मित्रांनो, सर्वांना सस्नेह नमस्कार आणि नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. सद्यस्थितीत जगभरात स्त्रियांमधील स्तनाचा कर्करोग वेगानं पसरतोय. काही महिन्यापूर्वीच भारतातील प्रसिद्ध अभिनेत्री हिना खान यांनी देखील आपल्याला breastcancer म्हणजेच स्तनाचा कर्करोग झाल्याचं एका पोस्टमध्ये सांगितलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्तनाच्या कर्करोगाबद्दल महत्त्वाची माहिती आणि त्याची लक्षणं जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. स्तनाच्या कर्करोगासंदर्भात आपण आकडेवारी जर बघितली तर जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार 2022 मध्ये जगभरात 23 लाख महिलांना स्तनाचा कर्करोग झाल्याचं निदान झालं आणि यामध्ये तब्बल 6,70,000 इतके मृत्यू झाले. जगात दर 14 सेकंदाला एका महिलेचा स्तनाच्या कर्करोगानं मृत्यू होतो, तर दर 4 मिनिटांनी भारतात एका महिलेला स्तनाचा कर्करोग झाल्याचं निदान होत असतं. स्तनाचा कर्करोग जगातील प्रत्येक देशात महिलांमध्ये वयात आल्यानंतर कोणत्याही वयात होतो, परंतु नंतरच्या आयुष्यात त्याचं प्रमाण मात्र वाढतं. अंदाजे 0.5 ते 1% स्तनाचा कर्करोग पुरुषांमध्ये देखील होतो. चला तर जाणून घेऊया स्तनाच्या कर्करोगाची लक्षणे आणि तो कसा ओळखायचा. यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे स्तनामध्ये वेदनारहित गाठ होणं किंवा बगलेमध्ये गाठ होणं. अनेकदा वेदना न होता स्तनाचा देखावा बदलणं किंवा पूर्वीच्या तुलनेत स्तनाच्या आकारामध्ये बदल होणे, असमानता येणे, स्तनाग्रे आत खेचली जाणे, स्तनाग्रामधून रक्त, पू किंवा चिकट द्रव येणे, स्तनाच्या आसपासची त्वचा जाड होणे, त्वचेवर लालसर डाग पडणे, त्वचेत जळजळ होणे आणि त्वचा सोलली जाणे. इथं एक लक्षात घेण्यासारखं आहे ते म्हणजे स्तनामध्ये आलेली प्रत्येकच गाठ ही कॅन्सरचीच असेल असं नाही, बऱ्याचदा ती साधारण गाठ सुद्धा असू शकते. त्यामुळे घाबरून न जाता आपल्या फॅमिली डॉक्टरला या संदर्भात जरूर भेटावं. ज्या महिलांच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये कुणाला स्तनाचा कॅन्सर असेल तर त्यांनी विशेष सावधानता बाळगावी आणि असे काही लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांना भेटावे. तसं बघितलं तर स्तनाच्या कर्करोगाचं ठोस असं काहीही कारण नाही, पण बदललेल्या जीवनशैलीमुळे आपल्या बदललेल्या सवयी, अनुवांशिकता आणि पर्यावरणीय घटक यामुळे यामध्ये वाढ होत आहे. त्यासोबतच लठ्ठपणा, शारीरिक श्रमाचा अभाव असणे, दारू किंवा तंबाखूचे सेवन, कधीही मूल न होणे हे देखील याची कारणं आहेत. मित्रांनो, फक्त स्तनाचाच नाही तर कुठलाही कॅन्सर जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये तो ओळखला गेला, डायग्नोसिस झाला तर त्यावर उपचार करून तो बरा होण्याची शक्यता नेहमीच जास्त असते. त्यामुळे या बाबतीत स्वतः सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे ऊन वाढतंय म्हणून आपण सबंध आकाशावर छप्पर घालू शकत नाही, परंतु स्वतःच्या पायात मात्र चप्पल नक्कीच घालू शकतो. त्यामुळे जगभरात जरी कॅन्सर असेल किंवा इतर रोग असेल यांचं प्रमाण वाढतंय, पण आपण जर स्वतः काळजी घेतली तर आपण त्यापासून नक्कीच दूर राहू शकतो.
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. नमस्कार.